गंगापूर तालुक्यातील आनंदवाडी गावात मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. आनंदवाडी गावातील रामेश्वर गावंडे हे आपल्या परिवारासोबत घराच्या बाहेरील आवारात झोपले असताना चोरट्यांनी दरवाजाची कडी उघडून घरात प्रवेश करत घरातून 2 मोबाईल आणि एक पेटी नेली. त्या पेटीत सोन्याची एक पोत आणि रोख रक्कम 2000 रुपये होते. ते चोरी करून चोरटे पसार झाले. त्यानंतर सचिन सभादंडे यांच्या घरात देखील या चोरट्यांनी प्रवेश करत कपाटातून रोख रक्कम 11,000 रुपये चोरून नेले. तर पहाटेच्या सुमारास रामेश्वर गावंडे यांच्या आईला जाग आल्यावर त्यांना घराचा मुख्य दरवाजा उघडा दिसला आणि त्यावेळी त्यांनी घरातील सदस्यांना उठवून सर्वांनी घरात जाऊन पाहिलं असता घरातील साहित्य त्यांना अस्ताव्यस्त दिसलं. तर त्याचवेळी सचिन सभादिंडे हे देखील त्या ठिकाणी आले आणि माझ्या घरातही चोरी झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर या प्रकरणी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी करून दुसऱ्या दिवशी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत. तर या घटनेतील सचिन सभादिंडे यांनी शेतीसाठी बी, खतं आणि फवारणी औषधीसाठी पैसे ठेवले होते. ते दुसऱ्या दिवशी खरेदीसाठी जाणार होते. मात्र मध्यरात्री चोरट्यांनी ही रक्कम चोरून नेल्याने शेतकरी सचिन सभादिंडे हतबल झालेत. गंगापूर पोलीस ठाण्यातून पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांची बदली होताच त्यांच्या जागेवर कुमारसिंग राठोड यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर पहिलाच चोरीचा गुन्हा दाखल झाला. आता हे नवीन पोलीस निरीक्षक या चोरांचा कशा प्रकारे तपास लावतात, काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.